सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीजकडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा 8793249002. सुरक्षित रहा, आनंदी रहा. व्हसपेठ ग्रामपंचायतीचे सहा सदस्य ठरले अपात्र. ग्रामविकास कामातील अडथळा ठरला अपात्रतेचा आधार. पुणे विभागीय आयुक्तांचे निर्णय. सातत्याने विकास कामांना विरोध करून ग्रामपंचायतीच्या कार्यक्षमतेस अडथळा निर्माण करणाऱ्या व्हसपेठ, तालुका जत येथील सहा सदस्यांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. पुणे विभागीय आयुक्तांनी हा निर्णय दिला असून यामध्ये महिला उपसरपंचांचाही समावेश आहे. कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत विभागीय आयुक्तांनी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 39(1) नुसार त्यांना अपात्र घोषित केलं आहे. या प्रकरणात वकील म्हणून काम पाहणारे ॲडव्होकेट अभिषेक खोत यांनी अपात्रतेसंदर्भातील युक्तिवाद प्रभावीपणे मांडत ग्रामविकासाचे महत्त्व अधोरेखित केलं. त्यांनी सादर केलेल्या पुराव्यांच्या आधारे संबंधित सदस्यांकडून ग्रामविकासात अडथळा आणल्याचे स्पष्ट झाले. व्हसपेठ गावच्या 2019मध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीनंतर विविध शासकीय योजनेच्या अंमलबजावणीला या सदस्यांनी सातत्याने विरोध केला. त्यामुळे अनेक महत्त्वाच्या योजना रखडल्या. या संदर्भात दाखल केलेल्या तक्रारींच्या चौकशीअंती व सुनावणीनंतर विभागीय आयुक्तांनी 18 जून 2025 रोजी अंतिम निर्णय देत सहा सदस्यांना अपात्र घोषित केलं. अपात्र सदस्यांमध्ये हे सदस्य आहेत: अर्चना विक्रम घोदे, शहानूर अल्लिसो नदाफ, संगीता तानाजी हुवाळे, सुमन विकास जाधव, आप्पासो गुंडोपंत लेंगरे, अंकुश मारुती कांबळे. या कामांना केला होता विरोध. विकास कामांना विरोध. पिण्याच्या पाण्याच्या योजना, गटार व रस्ता बांधकाम, प्राथमिक शाळेची दुरुस्ती, स्मशानभूमी विकास, सार्वजनिक शौचालय उभारणी, LED street light योजना यासारख्या 18हून अधिक कामांवर या सदस्यांनी ग्रामपंचायत सभागृहात आणि बाहेर आक्षेप घेतला.
व्हसपेठ, तालुका जत, जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये एक अडचण निर्माण झाली. सरपंच एका वेगळ्या गटाचा झाला आणि काही सदस्य एका वेगळ्या गटाचे आले. वेगळ्या गटाच्या सरपंच सदस्यांमध्ये बहुमत निर्माण झालं आणि त्यामुळं सरपंचांना विरोध करायचा या भावनेतून सरपंचांनी मांडलेल्या प्रत्येक प्रस्तावाला, विकास कामांना या सदस्यांकडून विरोध करणं सुरू झालं आणि त्याचा परिणाम असा झाला की गावचा विकास रखडला, गाव अधोगतीच्या दिशेनं वाटचाल करू लागलं. त्यामुळे तिथल्या सरपंचांनी माझ्याशी कनेक्ट झाल्यानंतर आम्ही माननीय आयुक्त पुणे यांच्याकडे सदर 6 ग्रामपंचायत सदस्यांना अपात्र ठरवण्याबाबत अर्ज दाखल केला. सदर अर्जाची सुनावणी होऊन सुनावणीअंती नुकताच त्याचा निकाल लागला आणि त्याच्यामध्ये ह्या 6 सदस्यांना माननीय आयुक्तांनी, विभागीय आयुक्तांनी अपात्र ठरवलं. यापैकी एक उपसरपंचाचा देखील समावेश आहे.
गेल्या 2.5 वर्षात विरोधी गटातील 6 सदस्यांनी सातत्याने विकास कामांना चुकीच्या पद्धतीने विरोध केला. त्यामुळे गावातील मूलभूत व विकास कामांना खीळ बसली. विकास कामांचा निधी अखर्चित राहिला, तो माघारी गेला. केवळ राजकीय दोषापोटी विरोध करणे चुकीचे होते. माझ्यासह गावातील ग्रामस्थ आणि जनसामान्य यांच्या भावना मी वारंवार माननीय गट विकास अधिकारी सो पंचायत समिती जत, माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी सो जिल्हा परिषद सांगली व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सो जिल्हा परिषद सांगली व विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे मांडल्या होत्या. या निर्णयामुळे ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. यामध्ये ॲडव्होकेट अभिषेक खोत साहेब यांचे मोलाचे सहकार्य लाभले. धन्यवाद.